नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील, जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बेवारस व्यक्तीची जमीन जर शासनाला शासन जमा करून घ्यायची असेल तर त्यासाठी कायदेशीर तरतूद कोणती, किंवा बेवारस व्यक्तीचे जर वारस हे समोर आले आणि त्यांना जर ती जमीन ही क्लेम करायची असेल तर त्यासाठी कोणत्या कायदेशीर प्रक्रियेद्वारे त्यांना ती जमीन ही परत मिळवता येईल, या संदर्भातली फार उपयुक्त अशी माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 यातील कलम 34 असं म्हणतं की बेवारस व्यक्तीच्या जमिनीची विल्हेवाट कशा स्वरूपात लावता येईल. आता मित्रांनो, या कलमांमध्ये आपण थोडक्यात पार्श्वभूमी बघू आणि त्यानंतर कायदेशीर जी काही तरतूद आहे तर त्या तरतुदीचं सखोलपणे इंटरप्रिटेशन किंवा त्याचं जे काही महत्त्वाचे कायदेशीर बाबी आहेत त्या देखील समजून घेणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 कलम 34 यामध्ये पहिल्या क्लॉजमध्ये असं म्हटलेलं आहे की जर एखादा व्यक्ती हा विना मृत्यूपत्र मरण पावला असेल किंवा त्याला जर कोणतेही वारस नसतील तर त्याची जमीन ही संबंधित जिल्हाधिकारी यांनी शासन जमा करून घेऊन त्या व्यक्तीच्या सातबारा मिळकतीवर इतर अधिकारी रकान्यामध्ये बेवारस जमीन महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 कलम 34 अन्वये प्राप्त जमीन अशा स्वरूपाचा शेरा हा त्या सातबारा उतार्याच्या इतर अधिकारी रकान्यामध्ये समाविष्ट करावा आणि अशा स्वरूपाचा शेरा समाविष्ट केल्यानंतर मात्र मालक सदरी त्या मृत व्यक्तीचं नाव हे म्हणजे मालकाच्या रकान्यामध्ये आलं पाहिजे आणि इतर अधिकारामध्ये बेवारस जमीन महाराष्ट्र जमीन महसूल संहिता कलम 34 अन्वये प्राप्त जमीन अशा स्वरूपाचा शेरा आला पाहिजे. अशा स्वरूपाचा शेरा जर त्या उतार्यावरती असतील तर ती जमीन ही बेवारस व्यक्तीची जमीन आहे असं आपल्याला थोडक्यात म्हणता येतं. आता ही जमीन सरकार जमा केल्यानंतर म्हणजे कलेक्टरने ती जमा केल्यानंतर संबंधित जिल्हाधिकारी ही ती जमीन भाडेतत्वावर एक वर्षाने, फक्त एक वर्षाने देऊ शकतात आणि प्रत्येक वेळेस जर त्यांना 3 वर्षापर्यंत ते द्यायचे असेल तर प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या भाडेतत्वावर ती जमीन देण्याची तरतूद करण्यात आली आहे. आता मित्रांनो, हे करत असताना जर 3 वर्षाच्या आत एखादा त्या मयत व्यक्तीचा म्हणजे बेवारस व्यक्तीच्या जर कोणी वारस असेल, तो जर क्लेम करत असेल की ही जमीन माझ्या अमुक अमुक नातेवाईकांची किंवा मी त्यांचा या या वर्ग अ, वर्ग ब वर्ग म्हणजे वर्ग 1, 2 किंवा 3 या वर्गातील वारस असेल असं जर त्याने क्लेम केलं तर मात्र त्या व्यक्तीला ती जमीन ही परत मिळू शकते. मग त्यासाठी त्याने हिंदू सक्सेशन कायद्यातील कलमाच्या तरतुदीनुसार हिंदू सक्सेशन सर्टिफिकेट माननीय सक्षम दिवाणी न्यायालय यांच्याकडनं प्राप्त करून घेणं गरजेचं आहे. ते सर्टिफिकेट प्राप्त केल्यानंतर ती जमीन त्या बेवारस व्यक्तीच्या वारसांनाही प्रदान केली जाईल. परंतु 3 वर्षानंतर जर त्या व्यक्तीने क्लेम केलं तर मात्र त्यावेळेस ती जमीन त्या बेवारस व्यक्तीच्या वारसांनाही परत दिली जात नाही. अशा स्वरूपाची तरतूद देखील या कलमामध्ये करण्यात आली आहे. आता मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की जर एखाद्या व्यक्तीने क्लेम केलं की मी यांचा वर्ग 1, वर्ग 2 किंवा वर्ग 3चे वारसमध्ये मोडतो आणि त्यावेळेस जी काही समरी प्रोसिजर होईल तर त्या प्रोसिजरमध्ये जो काही निर्णय येईल, म्हणजे जिल्हाधिकारी साहेब जो काही आदेश करतील तर तो आदेश हा फायनल असेल. म्हणजे त्याविरुद्ध पुढच्या सक्षम महसूल अधिकारी किंवा प्राधिकारी यांच्याकडे अपील किंवा रिव्हिजनची तरतूद ही करण्यात आलेली नाही. परंतु मात्र त्या विरोधात तुम्हाला माननीय सक्षम दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल करण्याची मुभा ही त्या कलमांतर्गत देण्यात आली आहे. आता मित्रांनो, ही झाली या कलमासंदर्भातली थोडक्यात पार्श्वभूमी. आता आपण स्क्रीनवर जे काही कलम 34 आहे तर त्या संदर्भातली विस्तृतपणे सविस्तर अशी माहिती घेऊ. आता मित्रांनो, आपल्या स्क्रीनवर आपण व्हिडिओमध्ये जी काही माहिती घेतली त्या संदर्भातली विस्तृतपणे माहिती दिसत आहे. यामध्ये कलम 34 असं म्हणतं की डिस्पोजल ऑफ इंटेस्टेट ऑक्युपन्सीज. आता मित्रांनो, इंटेस्टेटचा अर्थ असा असतो की कोणतीही व्यक्ती जर विना मृत्यूपत्र मरण पावले असेल तर त्याला इंटेस्टेट असं म्हणतात. याच्यातला पहिला क्लॉज आपण वाचू मित्रांनो. If an occupant dies intestate and without known heirs, the collector shall take possession of his occupancy and may lease it for a period of 1 year at a time. म्हणजे एखादा भोगवटदार जर हा मृत्यूपत्र विना मरण पावला असेल किंवा त्याला जर कोणीही वारस नसतील तर ती जमीन ही कलेक्टर काबीज करेल, म्हणजे त्याचा ताबा घेईल आणि त्या जमिनीला 1 वर्षापेक्षा जास्त काळासाठी त्याला लीजवर देता येणार नाही. त्याच्यामध्ये दुसरा क्लॉज असा आहे मित्रांनो की if within 3 years of the date on which the collector takes possession of the occupancy, any claimant applies for the occupancy being restored to him, the collector may, after such inquiry as he thinks fit, place such claimant in possession of the occupancy or reject his claim. म्हणजे आपण व्हिडिओमध्ये देखील या संदर्भातली माहिती घेतली की जो कोणी व्यक्ती असं म्हणेल की मी या बेवारस व्यक्तीचा वारस आहे, तर त्या संदर्भातली जी काही समरी प्रोसिजर असेल ती कलेक्टर साहेबांसमोर चालेल आणि त्यामध्ये जो काही निर्णय येईल तर तो फायनल असेल. The order of the collector under subsection 2 shall not be subject to appeal or revision, but any person whose claim is rejected under subsection 2 may within 1 year from the date of the communication of the order of the collector file a suit to establish his title. म्हणजे ज्या कोणी व्यक्तीचा आदेश अर्ज जर नाकारला असेल कलेक्टर साहेबांनी तर त्या व्यक्तीला मात्र त्या आदेशापासून एक वर्षाच्या आत सक्षम दिवाणी न्यायालयामध्ये अपील म्हणजे दावा दाखल करण्याची मुभा ही देण्यात आली आहे. आणि if such suit is filed, the collector shall continue to lease out the land as provided in subsection 2 till the final decision of the suit. आणि जर अशा स्वरूपाचा दावा हा दाखल केला असेल तरी देखील कलेक्टर साहेबांनी जर ती जमीन ही लीजला दिली असेल तर जोपर्यंत या दाव्याचा निकाल हा फायनल होत नाही तोपर्यंत ती जमीन ही लीजवरच असेल. याच्यामध्ये 4 नंबरचा कॉलम असा आहे की if no claimant appears within 3 years from the date on which the collector took possession of the occupancy or if a claimant whose claim has been rejected under subsection 2 does not file a suit within 1 year as provided in subsection 3, the collector may sell the right of the deceased occupant in the occupancy by auction. म्हणजे याच्यात असं म्हटले आहे की जर एखादा व्यक्ती हा 3 वर्षाच्या आत आला नाही की मी यांचा वारस आहे असं सांगण्यासाठी, किंवा कलेक्टर साहेबांनी आदेश केला असेल, रिजेक्ट केला असेल आणि तिथून जर 1 वर्षाच्या आत जर दावा दाखल केला नसेल तर मात्र कलेक्टर साहेबांना ती जमीन ही लिलावामध्ये विकून टाकण्याचा संपूर्ण अधिकार आहे. त्यानंतर मित्रांनो, notwithstanding anything contained in any law for the time being in force, म्हणजे ज्या ज्या वेळेस जो जो कायदा हा अस्तित्वात असेल, a claimant who establishes his title to the occupancy which has been dealt with in accordance with the provisions of this section shall be entitled only to the rents payable under subsection 1 and the sale proceeds realized under subsection 4, less all sums due on the occupancy on account of land revenue and expenses of management and sale. म्हणजे जर तुम्हाला ती जमीन जर परत घ्यायची असेल तर या संदर्भातली तरतूद ही महाराष्ट्र जमीन महसूल संहिता कलम 34 मध्ये करण्यात आली आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर एखाद्या बेवारस व्यक्तीची जमीन असेल आणि ती जर त्याच्या वारसांना जर परत घ्यायची असेल तर ते कशा पद्धतीने त्याला ती परत मिळू शकते या संदर्भात, आणि त्या बेवारस व्यक्तीची जमीन शासनाला जर जमा करावायची असेल तर त्यासाठी कोणती कायदेशीर प्रक्रिया ही संबंधित महसूल अधिकारी यांनी पूर्ण करायची आहे या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आपण या व्हिडिओतून घेतली. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि जर तुमचे काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकता. धन्यवाद.